2025 हे नवीन वर्ष मकर राशीसाठी आनंदाची बातमी घेऊन येत आहे, कारण मकर राशीची संपणार आहे साडेसाती 2025मध्ये. मग नक्की मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये 2025 या नवीन वर्षात काय बदल घडणार आहेत, साडेसाती संपल्यानंतर कुठल्या प्रकारचं त्यांचं आयुष्य होणार आहे, कशा प्रकारचे त्यांना फळं मिळणार आहेत, तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर तुम्ही जर नवीनच माझा चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची कोणती रास आहे हे सुद्धा आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही याच्यावरती सुद्धा नवीन नवीन व्हिडिओज बनवत राहू. तर बघा, 2025ची सुरुवात होत आहे. प्रत्येकालाच प्रत्येकाच्या राशीमध्ये नक्की काय लिहिलेलं आहे किंवा राशीनुसार नक्की काय घडणार आहे हे जाणून घ्यायचं असतं. त्यासाठी तुमची रास जी आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे. बघा, मकर राशीचे जे व्यक्ती आहे तर त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात पहिलं तर 7.5 वर्षांपासून बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते चालू होते. साडेसाती जी आहे ती जवळपास 7.5 वर्षांपासून चाललेली होती आणि म्हणूनच या व्यक्तींच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, वेगवेगळ्या समस्या असतील तर यासुद्धा त्यांना भेडसावत होत्या. शारीरिक असतील, मानसिक असतील, अशा कितीतरी समस्यांना मकर राशीचे लोक वेगवेगळ्या प्रकारे तोंड देत होती. त्याचबरोबर याच साडेसातीचा काळ आता 2025 मध्ये संपणार आहे आणि मकर राशीच्या लोकांची साडेसातीतून सुटका होणार आहे. कारण नवीन वर्ष 2025 या वर्षामध्ये शनी महाराज कुंभ रास सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच त्यांच्या राशी परिवर्तनामुळे मकर राशीवरची साडेसाती संपुष्टात येणार आहे. पण हे 2025 मध्ये नक्की कधी काय घडणार आहे तर 29 मार्चला शनी महाराज राशी परिवर्तन करणार आहेत, तेव्हाच या मकर राशीची जी साडेसाती आहे ती संपुष्टात येणार आहे. बघा, आता मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये नक्की काय बदल होणार आहे तर त्यांना करिअरमध्ये पुढे जाता येणार आहे. ते जे कष्ट करत आहेत तर त्याचं फळ त्यांना मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच गोष्टी त्यांच्या हातातून सुटून गेल्या, पण त्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना मिळवता येणार आहे. एकदमच चमत्कार काही घडणार नाही, पण एक गोष्ट आहे, हळूहळू या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्या घडतील, हळूहळू तुमचं आयुष्य चांगल्या मार्गाने जाईल असं आपण नक्कीच म्हणू शकतो. तर बघा, सकारात्मकतेची तुमच्या आयुष्यामध्ये सुरुवात होईल असं म्हणायला अजिबात हरकत नाही. व्यावसायिक लोकांना काही नवीन उपक्रमांमध्ये नशीब आजमावण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होऊ शकते. 2025 हे वर्ष नक्कीच काही चांगल्या घटना मकर राशीसाठी घेऊन येऊ शकेल. मकर रास ही अत्यंत मेहनती रास आहे, भरपूर कष्ट करणारी रास आहे. स्वतःच्या कष्टाने ही लोक यश मिळवतात आणि वर्ष 2025 हे तुमच्या कष्टाचं फळ मिळायला सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आरोग्यसुद्धा सुधारू शकेल. वर्ष 2025मध्ये तुमचं घर किंवा मग जमीन जे आहे यांच्या संबंधित असणारं स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतं. त्याचबरोबर मालमत्तेच्या समस्यासुद्धा तुम्हाला सतावत होत्या त्यासुद्धा संपुष्टात येऊ शकतात. नवीन घराची स्वप्नपूर्ती होऊ शकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोष्टी खरेदी करू शकता. त्याचबरोबर 2025 या वर्षामध्ये कौटुंबिक बाबींमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल. घरात असणारा कलह, मतभेद किंवा जुन्या काही समस्या असतील या सगळ्यात तुम्हाला सुटका मिळेल. तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. 2025 या वर्षामध्ये मकर राशीसाठी धनलाभाचे योग सुद्धा आहेत, परंतु बचतीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, कारण की धनलाभ म्हणजे पैसे वाचवले नाही तर अनावश्यक खर्च होऊ शकतो. ज्यांना नोकरीत बदल करायचे आहे त्यांनी मार्च नंतर त्या दृष्टीने पावलं उचलावी. मार्च नंतरचा काळ हा त्या दृष्टीने चांगला आहे. मार्च ते मे दरम्यान तुम्ही तुमच्या कार्यालयातील व्यक्तींशी चांगले संबंध ठेवाल, ज्याने तुमची कामगिरी सुद्धा सुधारेल. थोडक्यात काय तर मार्च 2025 नंतर मकर राशीच्या लोकांचे नशीब बदलेल असं आपण म्हणू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार साडेसातीचा काळ हा माणसाला त्याच्या कर्मांची फळं भोगायला लावणारा काळ असतो. कर्म चांगली असतील तर चांगली फळं सुद्धा बघायला मिळतात आणि कर्म वाईट असतील तर वाईट फळं सुद्धा बघायला मिळतात. पण साडेसातीच्या या काळामध्ये आपलं कोण परक कोण याची ओळख मात्र माणसाला होते. त्याचबरोबर साडेसातीचा हा काळ मनुष्याचा आयुष्यभरासाठी धडा देऊन जाणारा असतो. असंही म्हणतात की मंडळी या बाबतीत तुम्हाला नक्की काय अनुभव आहेत ते सुद्धा सांगा. साडेसातीच्या या काळामध्ये तुम्ही काय शिकलात, तुम्ही कुठल्या गोष्टी शिकलात, तर हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मगाशी म्हटलं जसं मनुष्याला त्याच्या कर्माची फळं मिळतात, पण साडेसातीचा हा काळ प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. मकर राशीचे सुद्धा सगळे लोक जे आहेत ते वेगवेगळ्या साडेसातीच्या वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे गेले असतील. वैयक्तिक कुंडलीमध्ये शनी महाराज आहेत यावर सुद्धा तुमचा अनुभव ठरतो आणि म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करणं गरजेचं आहे. तेव्हा मकर राशीच्या लोकांनी हा 7.5 वर्षांचा काळ कसा काढला किंवा त्याच्यासाठी तो कसा होता हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुमची रास कोणती आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला तुमच्याही राशी भविष्याबद्दल जाणून घ्यायचं असेल, 2025 येणारं 2025 हे तुमच्यासाठी कसं असेल हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये हे सुद्धा नक्की टाईप करायचं आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.